नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या पिकावरती समजा कुठलंही पीक असो, कपाशीचं असो, सोयाबीन असो, तसेच भाजीपालावर्गीय असो किंवा फळभाजी असो, तर त्या पिकावरती आपण बुरशीनाशकाचा वापर करतो. आणि हा आपण जे बुरशीनाशक वापरतो त्याच्यामध्ये घटक कुठला आहे ते आपल्याला माहीत नसते, त्याचं कार्य काय आहे ते सुद्धा माहिती नसते. परंतु आपण आता ठराविक हे जे आपल्या वापरात असणार, म्हणजे जे आपण प्रत्येक शेतकरी जे बुरशीनाशक वापरलेलं आहे ठराविक, आता बुरशीनाशकाचे नाव म्हटलं तर बरेच आहे, जवळपास 12-13 बुरशीनाशक आहे. त्याच्यापैकी आपण 7 बुरशीनाशकाचे एक हे केले आहे PDF file, वाटल्यास ते तुम्हालासुद्धा भेटू शकते. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देतो, त्याच्यामध्ये जर join झाले तुम्हाला ज्याची माहिती पाहिजे ते जर मागितलं तुम्हाला ते PDF भेटून जाईल. बुरशीनाशक असो, कीटकनाशक किंवा इतर कुठल्याही पिकाचं नियोजन असो, त्याचीसुद्धा माहिती तुम्हाला भेटून जाईल. तर हे सर्व बुरशीनाशक आपण वापरतो पण त्याचं घटक माहीत नसते आणि प्रत्येक बुरशीनाशकाचा फायदा म्हणजे रिझल्ट समजा कशासाठी आहे ते सुद्धा माहीत नसते. वास्तविक पाहता कार्य ठराविक सर्व बुरशीनाशकाचं सेमच असल्यासारखं आहे. कुठल्या म्हणजे प्रत्येक बुरशीनाशकाचंच काम करते. कुठलं बुरशीनाशक करपा म्हणा किंवा इतर या, फक्त एवढं आहे का ते अवस्थेनुसार, आता सुरुवातची अवस्था असो किंवा फळधारण्याची असो, फुल अवस्थेची असो, म्हणजे कुठला अटॅक आला त्याच्यानुसार आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीचं बुरशीनाशक आपल्याला वापरावं लागते त्यावेळेस. आता समजा आता आपण कार्बनडायझिम, आता याच्यामध्ये माहितीसुद्धा दिली आपण, कार्बनडायझिम 50% समजा WP म्हणजे वॉटर म्हणजे पावडर फॉर्ममधला आहे ते, तर बाविस्टीन नावानं असते, त्याच्यामध्ये समजा घटक कार्बनडायझिम असते. आता आपण म्हणजे मार्केटमध्ये विक्रीले असलेले नावसुद्धा दिले, म्हणजे तुम्हाला माहिती होते की याच्यामध्ये कुठलं घटक आहे आणि रोगकीड म्हणजे कशासाठी वापरण्यात येते, कुठल्या रोगावर चालते ते सुद्धा माहिती दिली आपण. तर अशा पद्धती समजा कार्बनडायझिम, मॅग्नेजियम म्हणजे साप, मॅनकोजॉब M45, tilt नावाने ते प्रोपिकोनोझोल, हे प्रत्येक वेगवेगळ्या अवस्थेमध्ये वेगवेगळ्या स्टेपनुसार वापरावं लागते. आता काम सर्व बुरशीनाशकच आहे पण याच्यातलं एकच वापरल्यानं जमणार नाही. कार्बनडायझिम म्हणजे 22 टीनच वापरल्यानं जमणार नाही. तसंच सापसुद्धा आहे, M45 आहे, याच्यापैकी एकच वापरलं तर त्याचा रिझल्ट आपल्याला त्या अवस्थेनुसार नाही मिळणार. आता फळभाजी असो किंवा इतर पीक असो, सोयाबीन असो, कपास असो किंवा हरभरा असो, तर त्या अवस्थेनुसार वेगवेगळ्या कंपनीचं समजा आता जे काही नाव दिले मी ते घटक आहे, तर त्या घटकाचं त्या अवस्थेनुसार ते मारावं लागते. सुरुवातीला कुणी M45 मारतो, बाविस्टीन मारतो, सापसुद्धा मारतो, पण मधल्या काळामध्ये फ्लॉवरिंग स्टेज असो किंवा फळाची असो किंवा बोंड वगैरे लागते त्या अवस्थेमध्ये रोग पाहून त्यावेळेस आपल्याला हे जर वेगळं घेतलं त्याचा रिझल्ट आपल्याला चांगला येतो. कारण की बुरशीनाशक सर्वच आहे पण त्याच्यातले जे घटक आहेत त्याचा कार्य वेगळा आणि रिझल्टसुद्धा वेगळा चांगला आहे. हे झाली बुरशीनाशकाविषयी संपूर्ण एक माहिती, ठराविक जे रोज आपल्या वापरण्यात येणारे जे घटक आहेत त्यांची. तसेच कीटकनाशक असो किंवा तणनाशक किंवा इतर कुठले जर त्याचे आपल्याला जर अशी माहिती लागत असेल तर आपला डिस्क्रिप्शनमध्ये आपण व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देतो, तो join व्हा, त्याच्यावरती मेसेज करा, नियोजन पाहिजे किंवा याची PDF पाहिजे ते आपण ग्रुपवर टाकू, जेणेकरून तुम्हाला ते माहिती पडेल.